नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपलं यूट्यूब चॅनल आई पण भारी देवामध्ये. सो आज आहे डे थ्री इन दुबई आणि आज आम्ही जाणार आहोत दुबई फ्रेमला आणि त्यानंतर आम्ही जाऊ बीचवर. सो आज आम्ही काही जास्त ठेवलेलं नाही, कारण काल खूप हेक्टिक डे होता. सो काल खूप थकलेलो, म्हणून आज आम्ही थोडासा रिलॅक्स डे ठेवला आहे, फक्त दुबई फ्रेम आणि मग बीचवर जाऊ असं आम्ही ठरवलं आहे आणि तिथून पुढं बघू मग जसं होईल तसा प्लॅन. सो रुही आणि मी आज ब्लू ब्लू घातलेला आहे परत. सो चला दाखवते मी तुम्हाला. हो, आता आम्ही जाणार आहोत मॅक्स मेट्रो स्टेशनला. तिथून दुबई फ्रेम जवळ आहे. ते सगळे एकाच लाईनवर आहेत, त्यामुळे लगेच तिथून उतरून आपण लगेच जाऊ शकतो. असं जवळ आहे मॅक्सपासून.
काय करतात पप्पा?
पप्पा आहेत ना तिथे, थांबलेत ना. मेट्रो येणार आहे आता, एक एक मिनिटात येणार आहे, मग बसायचं. मेट्रो मेट्रो म्हणजे ट्रेन. हां, आवाज कसे झाला सर्दी खोकल्यामुळे.
الرجاء الانتباه، القطار المتجه إلى سان.
खाली बस, आली आली, चल बस. काय बुर्ज खलिफा?
الأبواب تغلق. Doors closing.
Burj Khalifa आज नाही बघायचं आहे, उद्या बघायचं आहे. आज दुबई फ्रेम बघायची आहे. दुबई बुर्ज खलिफा माहीत झालाय. हीच जरा मेट्रो वेगळी आहे, अशी दोन दोन आहे.
المحطة الأخيرة ل...
पण
المحطة القادمة هي شوبة العقارية. يمكنكم من خلالها الانتقال إلى برام دبي. يرجى من الركاب المتجهين إلى شاطئ جميرة.
सो आता आम्ही पोहोचलो आहोत मॅक्स मेट्रो स्टेशनला. इथून साधारण टू पॉईंट नाईन किलोमीटर वगैरे दुबई फ्रेम आहे. तर एवढं तर चालत नाही जाऊ शकत, थर्टी फॉर्टी मिनिट्स दाखवते चालायला, तर एवढं चालणं पॉसिबल नाही आहे. आयदर तुमच्याकडे बस ऑप्शन आहे किंवा मग तुम्ही टॅक्सी बुक करू शकता. तर आम्ही टॅक्सी बुक करतोय, साधारण तीनशे तीनशे चारशे रुपयापर्यंत होऊन जाईल टॅक्सीचं. तर ठीक आहे, आम्ही मग आता टॅक्सी बुक करतोय आणि मग टॅक्सीने जाऊ दुबई फ्रेमला. तुम्ही एकटे वगैरे असाल, चालू शकत असाल तेवढं तर तुम्ही चालू जाऊ शकता, पण रुहीमुळे आणि असं आता ऊन पण होत चाललं त्यामुळे आम्ही काय आता चालत नाही जात आहोत. आम्ही डायरेक्ट कॅब करून जाऊ. आणि कॅब बुक केली आम्ही करीम्स थ्रूच. करीम्स थ्रूच मोस्टली बुक करतोय आम्ही. फक्त काल आम्ही ग्लोबल विलेजहून जाताना टॅक्सी तिथेच चेक केली, करीम्सपेक्षा तिथे स्वस्त दाखवत होते. इथे मेट्रो इथं मीटरवर असतं, म्हणजे टॅक्सीज पण मीटरवर जसं आहे तसंच रेट चालतात, त्यामुळे आपल्याला काय दुसऱ्या बार्गेन्सवाला प्रश्न नाही आहे. जे आहे रेट तिथं मीटरवर दिसतं तसं होतात टॅक्सीचे. पण करीम्समध्ये तुम्हाला दिसतं किती आहे काय नाही, त्यानुसार तुम्ही बुक करू शकता. सो आता आम्ही केलं आहे करीम्सची बुक.
आणि दहा पंधरा मिनटं वेट केला तरी आमची टॅक्सी काही येईना. त्याला आम्ही तिथलं लोकेशन सांगत होतो, पण तो दुसरीकडेच जात होता आणि शेवटी त्या कॅब ड्रायव्हरनी ती कॅन्सल केली. सो आम्ही ठरवलं की बसने जाऊया. बसचा स्टॉप तोच होता आणि तिथे पाच मिनटात बसही येणार होती, म्हणून मग आम्ही ठरवलं की चला आपण आता बसनेच जाऊया.
मला मोस्टली टॅक्सी आणि बसचा प्रॉब्लेम नाही म्हणता येणार, पण तेच वाटतं की तेव्हा ना स्ट्रोलर पॅक करावं लागतं, ठेवावं लागतं, परत उतरताना काढावं लागतं. त्यापेक्षा मेट्रो बऱ्या वाटतात की स्ट्रोलर पॅक करायची गरज नाही आहे, आपण तसंच घेऊन जाऊ शकतो. आता म्हणजे आम्हाला टॅक्सीत बसायचं किंवा बसमध्ये तर रुहीला उठवावं लागतं, स्ट्रोलर पॅक करावं लागतं आणि मग बसावं लागतं. ठीक आहे, पण काही कधी ऑप्शन नसेल तेव्हा तर काही करता येत नाही. पाच मिनिटात बस येते आमची, तर बसने आम्ही जाऊ दुबई फ्रेमला. सो आम्ही पोहोचलो आहोत दुबई फ्रेमला. रुही जस्ट उठली आहे, बसमध्ये उतर चढ, त्याच्यामुळे तिचं झोप जरा हे होते आणि खूप जरा गर्दी आहे, लाईन मध्ये थांबावं लागतं. हे बघ, बरीच मोठी लाईन आहे. फायनली साधारण एक तासाने आमचा नंबर आलाय. लाईन भरपूर आहे. बघ तिथे पाणी आहे. हो, असं गोल्ड प्लेटेड सारखं. बघ म्हणून वरपर्यंत बघ ना कसं आहे वर. तिथं वर जाणार आहे आपण लिफ्टनी. So inside the Dubai Frame.
सो लिफ्टनी वर जायचंय. आतमध्ये स्ट्रोलर नेणं अलाउड नाही आहे, बाहेर ठेवावं लागतं. ते असे कार्ड देतात, म्हणजे काही नाही, सेफ आहे आणि वेगळे पे करावं नाही लागत, बाहेरच ठेवायचे असतात लाईक खाली. त्याच्यामुळे एवढं कार्ड दाखवायचं आणि ठेवायचं, घेऊन जायचं. ठीक आहे. हे ओल्ड दुबईचं आहे, कसं बनलं काय त्यांनी सांगितलंय कसं बनवलं.
हम्म. काय
हो, पहिले पहिले असं होतं का, है ना, पूर्ण रेगिस्तान. त्यातनं त्यांनी किती भारी बनवले आता ओल्ड सगळं. हे बघ आतून पहिलेचे दुबईचे लोक
दुबई कसं
सेम आपल्यासारखंच आहे की मशीन वगैरे. <laughs> हे ते शायनिंग तसंच असणार म्हणा. पहिले अशा बिल्डिंग होते दोन मजली. <laughs>
पांढरे दगड सफेद
हा फॅब्रिक फॅब्रिक त्यांचे व्हाईट वालं. हे बघ भांडे.
खाली बघ खाली.
हे माऊ, हे बघ, हे शपथ, हे बघ मनू, बापरे भीतीच वाटती, भीती वाटते ना मनू. हे बघ <laughs> खालचं सगळं दिसतंय बघ. चाली चाली करायची याच्यावर ना. सो डेंजर यार, हाईट किती आहे. <laughs> ही घाबरत नाहीये. हो, असं वाटतंय ना पडू. बघ त्या लाईन मध्ये होतो आपण, या लाईन मध्ये होतो ना आपण. हो बापरे, असं वाटतंय पडेल. हो, so this is a old Dubai. इकडून एका साईडनी ओल्ड दुबई दिसते आणि दुसऱ्या साईडनी न्यू दुबई दिसते. तर इथे छोटे छोटे बिल्डिंग म्हणजे कम्पेअर टू that side. हो, हे बघ ते. आणि हे न्यू दुबई आहे, रोड्स अँड सगळं बिल्डिंग.
हो, स्केच तो बुर्ज खलिफा दिसतोय इथून. ये! अहो, मग असं म्हणू रांगत रांगत चाल म्हणू, नाही घाबरत ही. चाल चाल, चाली चाली कर ना रांगत रांगत त्याच्यात, म्हणजे तुला दिसेल. हा, ओहो छोटा बेबी. बापरे, मला पाय टाकायची अशी भीती वाटते चालताना, मी पडेल की काय. तिला मजा येते ना. मी फक्त या स्काय वॉक साठीच हे Dubai Frame मला आवडलं, बाकी काही मला वाईटच बघण्यात. म्हणलं हिला काय वाटतं बघावं. सो तुम्हाला काही खायचं असेल तर इथे बऱ्यापैकी ऑप्शन्स आहेत काही काही. बस एवढंच आहे आणि एंड. हा स्टाईल, पप्पाचा गॉगल घालून <laughs> तुझा घाल ना.
सो तिथून खाली आल्यानंतर त्यांनी एका साईडला फ्युचर म्हणजे टू थाउजंड फिफ्टीचं दुबई कसं असणार हे प्लॅन केलं आहे आणि त्याचा त्यांनी एक डेमो दाखवला आहे छोटासा की त्यांनी काय काय प्लॅन केलेलं आहे टू थाउजंड फिफ्टीसाठी. सो खूप काही ॲडव्हान्स गोष्टी त्याच्यात त्यांनी प्लॅन केल्या आहेत, ते त्याचा एक थोडंसं छोटंसं प्रेझेंटेशन त्यांनी दाखवलेलं आहे.
ट्वेंटी फिफ्टी मधलं दुबई त्यांनी प्लॅन केलेलं आहे.
सो इथे खाली असं छोटंसं गार्डन सारखं आहे जिथे रुही खेळती आता आणि मस्त वेदर झालं इकडे ना. लवकर संध्याकाळ होते, म्हणजे ऊन कमी होऊन जातं चारलाच. ह्याचं पण तिकीट आम्ही ऑनलाईनच बुक केलं होतं आणि काही नाही, तिकीट काढायला एवढी गर्दी नाही आहे जेवढी नंतर वेटिंग पिरियड जास्त आहे. आणि मला असं वाटतं की जर तुमच्याकडे दिवस असतील, म्हणजे डेज जर तुमच्याकडे प्लॅन असेल, खूप असेल दिवस, तर तुम्ही दुबई फ्रेमला या, नाही तर नाही आले तरी चालेल, कारण वरचा जो व्ह्यू जो आहे छान आहे, त्यात काही डाऊट नाही. पण बुर्ज खलिफामधनं पण तुम्हाला व्ह्यू व्ह्यू दिसणार आहे वरचा. फक्त एवढंच की ते स्काय वॉक आहे इथे चांगलं थोडंसं, तर ठीक आहे, म्हणजे वन टाईम येऊ शकता. पण वेटिंग खूप जास्त आहे इथे, लाईन भरपूर आहे. मी तुम्हाला दाखवते आत्ता पण. हे पहा, म्हणजे जवळजवळ एक एक दोन दोन तास वेटिंग होते, कारण जाणार येणार तेवढं जागा कमी आहे, त्याच्यामुळे एकच जाणं येणं पण, त्याच्यामुळे लाईन भरपूर आहे. आमचा अंदाज होता की लगेच होऊन जाईल, तर ते झालं नाही. वर जेवढा वेळ लागला त्याच्यापेक्षा जास्त वेळ तर खाली लाईनमध्ये लागला, त्यामुळे भरपूर वेळ गेला. आणि आमचा जो होता की बीचवर जायचा जो प्लॅन होता तो आजही मला नाही वाटत की होईल, कारण जाईपर्यंत होऊन जाईल. म्हणजे आता ऑलरेडी चार वाजलेत आणि आम्ही पोहोचेपर्यंत सहा वाजतील कदाचित, कारण जुमेरा बरंच लांब आहे इथून आम्हाला ज्या बीचला जायचं. तर म्हणलं की ठीक आहे, आपण प्लॅन चेंज करूया आणि जाऊया मीना बाजारला. गोल्डसूक मीना बाजार होतंच आमचं कधी ना कधी प्लॅन होतंच की कधी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जाऊ. तर आता आम्ही तिकडे जातो, तर ते तरी होऊन जाईल आमचं, म्हणून मग आता तिकडे जायला निघतो आम्ही. तर कसं मेट्रोनी जाता येतं तिथं, इथून I think बसनी मेट्रो स्टेशनपर्यंत जावं लागेल आणि तिथून मेट्रोनी पुढे जातो. तिथे गेलतो ना आपण आत्ता वर. चली चली. सो हा असा मॅप आहे,
الرجاء عدم اعتراض حركة الأبواب.
रेड आणि green आणि ऑरेंज असे.
Please do not obstruct the doors.
ऑरेंज पण एक आहे. ऑरेंजवर जर तुम्हाला पाम जुमेराला, दुबई मरीनाला तिकडे जायचं असेल तर ऑरेंजला जावं लागतं, जुमेरा बीचला. आणि हे आम्ही आता रेडवर ट्रॅव्हल करतो नेहमी. तर आता आम्हाला जायचं ग्रीनवर, गोल्ड सुकला. तर आम्हाला चेंज करायची लाईन. तर आम्ही आता इथे आहोत, इथून मग इथं आम्ही बुर्जमनला जाणार, तिथून लाईन चेंज करून गोल्ड सुकला पोहोचणार. असं जास्त काही अवघड नाही, फक्त लाईन थोडेफार चेंज करावं लागतं. हा असा मॅप आहे सगळीकडे, त्यामुळे काही डिफिकल्ट नाही आहे समजायला. हो, खूपच गर्दी. चला, हो, आता आम्ही आलो आहोत गोल्ड सुकला. मगाशी मी दाखवलं होतं की आम्ही मेट्रोनी जाणार होतो, पण भयानक गर्दी होती मेट्रोला, उभं राहायला पण जागा नाही नव्हती. सो आम्ही परत आलो, आम्ही बसने आलो. अं, त्याला पण खूप ट्रॅफिक होती. अं, सगळीकडंच मेन एरिया यांचा आहे, त्याच्यामुळे इथे खूप ट्रॅफिक आहे. तर अं, आता आम्ही आलो आहोत गोल्ड सुकला. आता इथून गोल्ड तर आम्हाला काही घ्यायचं नाही, आम्ही काय तसं प्लॅन नाही केला घ्यायचा. फक्त आम्ही असं एक चक्कर मारू, तिथूनच जवळ मीना बाजार आहे, तिथे जाऊ. शॉपिंग ॲज सच आम्ही कधी फार काही करत नाही अ, कुठल्याच ट्रिपला, वॅकेशन्सला. फारच काही रेअर वेगळं दिसलं तरच आम्ही घेतो, नाही तर आम्ही काही फार घेत नाही. सो असंच एक चक्कर मारणार आहोत, बघणार आहोत काय आहे कसं. अ, सगळी ऐकलंय नेहमी, तर बघून येणार आहोत. सो आता चाललोय गोल्ड सुकला, जिथून फेरीनी मीना बाजारला जात आहे तसं आम्ही ऐकलंय. जर पॉसिबल झालं तर आता जाऊ, कारण की अ, ह्या ट्रॅफिकमध्येच खूप वेळ गेला आमचा इथपर्यंत पोहोचेपर्यंतच. त्यामुळे बघू आता काय होतं पुढे, कसं जसं वेळ मिळेल, जसं जमेल तसं आम्ही करू. गोल्ड गोल्डचे शॉप सुरू झालेत आता. हे बघ, गोल्ड सुक मध्ये भरपूर गोल्डची दुकान आहेत, तुम्ही बघा. मोठे मोठे डिझाईन, वेगवेगळे शॉप्स आहेत इथे. सो आता आम्ही चाललोय फेरीसाठी मीना बाजारला. तिकडच्या साईडला आहे फेरी, म्हणून या बोटमध्ये बसायचं आपल्याला आणि तिकडे जायचं आता मीना बाजारला. जस्ट एक वन दिरम मध्ये आपण तिथे पोहोचतो. सो चांगलं आहे हे. सो तुम्हाला गोल्ड शूप गोल्ड सुकमध्ये जर शॉपिंग करायची नसेल तर तुम्ही पुढे मीना बाजारला येऊ शकता. अ, तुम्ही असं फेरीनी पण येऊ शकता किंवा बाय कॅब वगैरे येऊ शकता, पण त्यांनी खूप वेळ जातो. पूर्ण एक जेवढा हा पाण्याचा पटकन राऊंड होतो तेवढा तो फास्ट होत नाही, ट्रॅफिकमधनं जावं लागतं आणि खूप वेळ जातो. सो बेटर आहे की तुम्ही फेरीनी जा पाण्यातनं, हा लवकर रूट येतो, नाही तर गोल फिरून जावं लागतं. आणि हे आम्हाला माहिती होतं म्हणून मग आम्ही ही फेरी चूज केली. गोल्ड सुकचं पण आम्ही विचारले रेट, तर तुमचं इंडियामध्ये आणि इकडे डिफर पडतं साधारण म्हणजे सहा पाचशे सहाशे रुपयाचा फरक पडतो पर ग्रॅम मागे. सो तुम्हाला भरपूर एक एक दोन दोन किलोचं सोनं घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण तेवढं देणं अलाउड नाही आहे, ते परत प्रॉब्लेम. सो बघा, म्हणजे जास्त घ्यायचं असेल तर ठीक आहे, म्हणजे साधारण एक दोन तोळे वगैरे, पण आम्हाला काही एवढं घ्यायचं नव्हतं म्हणून आणि एवढ्या रेटमध्ये फार डिफरन्स नव्हता म्हणून मग आम्ही काही घेतला नाही. आवडलं? बघ तिकडे बघ, मीना बाजार आहे तिकडे असं वाटत. इथं मीना बाजार, अस्मिना, अच्छा त्यांचे लेहंगे. हे असं बुरका काय कधी घालायचं ते काहीतरी वेगळं दिसलं तर ठीक. हे बाई छोटे छोट्यांना पण घातलं ते. अरे हे बघ, ती वर्क आहे हे. अच्छा इकडून आली ती फॅशन आता सध्या. हो हे बघा व्हाईट वाला तर बघ, बापरे एवढे हेवी. <laughs> तुला उलट घेतला ना? हा घे, चला.
Morning.
Fifteen twenty mix नाही आहे.
सो तिथल्या काही गोष्टी होत्या ज्या वेगळ्या होत वाटल्या मला. तिथला ते एक डोक्याला बांधायचं त्यांचं जे आहे ते घ्यायचंच होतं, कारण मी ते एकदा तरी बांधणार होते एका व्हिडिओमध्ये तरी किंवा एका ठिकाणी तरी, म्हणून मग मी ते तिथून घेतलं. बाकीच्या टुरिस्ट प्लेसला ते महाग असतं, ते तिथं मला फक्त दहा दिरममध्येच मिळालं, म्हणजे बार्गिन करून. सो म्हणून मग मी तिथून ते घेतलं. आणि प्लस अजून काही जे शोपीस वगैरे होते छोटे जे तिथले जे गिफ्ट देण्यासाठी घेतले, आणि परफ्यूम वगैरे आम्ही बघितले, कारण तिथले परफ्यूम छान असतात. सो ते पण काही काही घेतलं. भरपूर काही बघितलं, काय सगळं मी काही शूट नाही केलं, कारण की आमच्याकडे सगळं फिरताना लक्षात येत नाही की आपण काय काय घेतोय काय नाही, त्या नादात शूटिंग नाही केलं, पण थोड्याफार अशा गोष्टी आम्ही घेतल्या. त्यानंतर दहा वाजता आम्ही निघालो.
सो मीना बाजारात आम्ही थोडीफार शॉपिंग केलेली आहे, जे काही वेगळं वाटतंय थोडंफार ते, आणि गिफ्टसाठी थोडंफार. आणि आता आम्ही चाललोय मेट्रोनी वापस हॉटेलला. सो इथे परत मेट्रोने आम्हाला चेंज करायचं दोन स्टॉप नंतर. ठीक आहे, पण इथून जाऊ आणि हा डे डे इथेच एंड करते, हा ब्लॉग इथेच एंड करते. दुबई सिरीज तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण एन्जॉय करा. बाय. बाय.